कॉर्नफ्लॉवर, मैदा, बेसन काही वापरायचं नाहीये, तरीसुद्धा आहे ना संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी परफेक्ट स्नॅक्स म्हणू शकता किंवा अगदी नाश्त्याचा आहे ना झटपट प्रकार म्हणू शकता. खूप मस्त होतो, करायला सोपा. कसा केलाय पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी जर म्हणाल ना तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी ना इथं बघा मी मक्याचं पीठ घेतले. मक्याचं पीठ नसेल ना तर तुम्ही आहे ना यामध्ये मैदासुद्धा घालू शकता किंवा रवासुद्धा घालू शकता. आता जितका मक्याचं पीठ होतं ना त्याच्या निम्मे आपल्याला पाणी घ्यायचंय. जर एक वाटी मक्याचं पीठ असेल तर अर्धी वाटी पाणी घ्यायचंय. यामध्ये ना मी 2 चमचे म्हणजे जे पोहे खायचा चमचा असतो ना ते 2 चमचे मी बारीक रवा घेतलाय, मीठ घेतलंय. आता इथं बघा एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये ना पाणी घालायचंय आणि यामध्ये ना मीठ आणि चिली फ्लेक्स घालायचे. 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलाय, थोडंसं तेल घालायचंय आणि याची ना आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आणि जरी तुम्हाला जर उकड काढायची नसेल ना तर तुम्ही आहे ना अगदी झटपट पद्धतीने सुद्धा करू शकता, पण याने आहे ना अगदी खुसखुशीत होतात अशी उकड काढून घेतली तर. करायला अगदी सोपी आहे ही रेसिपी आणि अगदी झटपट स्नॅक्स म्हणून जर काही खायचं असेल ना तर अगदी परफेक्ट होतो. तर आता याची बघा उकड काढून घेतलेली आहे आणि उकड मी जेवढं पाणी घेतलं होतं ना त्या पाण्यामध्ये उकड अगदी परफेक्ट झालेली आहे. जास्त पाणी झालेलं नाही आहे किंवा अगदीच कोरडं सुद्धा झालेलं नाही आहे. आता हे पीठ आहे ना एका पॅनमध्ये एका परातीत घेतलंय मी आणि हे पीठ आहे ना आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. आता हे पीठ थोडंसं बघा कोमट आहे, गरम आहे हे पीठ, त्यासाठी ना मी इथं ग्लास घेतलाय किंवा वाटीसुद्धा घेऊ शकता आणि हे वाटीनं पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय. आता गरम असल्यामुळं मी इथं ग्लास घेतलाय, पण जेव्हा थंड होईल ना तर मी हातानेच मळून घेणार आहे. हाताने कसं होतं चांगलं व्यवस्थित मळायला येतं. आणि जरी तुम्हाला जर असं वाटलं की यामध्ये ना चिकटपणा कमी आहे, काही वेळेला आहे ना आपण मक्याचं पीठ घेतो तर अगदी ते ठिसार असतं, तर अशा वेळेस तुम्ही ना यामध्ये थोडासा मैदा घालू शकता. आता इथं मुलांच्यासाठी करणार आहे म्हणून इथं एक चीज क्यूब घेतलेली आहे आणि ही यामध्ये अशी किसून घालायची. चीज असं आहे ना किसून घातलं ना तर अगदी बाहेरचे आपण स्नॅक्स खातो ना अगदी सेम तसाच हा स्नॅक्सचा झटपट होणारा प्रकार आहे. याला आहे ना मिनी समोसा सुद्धा म्हणतात किंवा अगदी लहान मुलांच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं ना तर मिनी कचोरी सुद्धा म्हणतात याला. तर माझा छोटा मुलगा ना याला मिनी कचोरी म्हणतो, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा मला हा व्हिडिओ शेअर करता येईल. आता बघा चीज यामध्ये ना किसून घेतल्यामुळं याला चांगला चिकटपणा आलेला आहे आणि हे पीठ आहे ना चांगलं मळून घेऊन आपल्याला एक 10 मिनिटं असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेले आहेत, पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि बघू शकताय याचे ना मी आता 2 गोळे करणार आहे. तर मी हे 2 पोर्शनमध्ये डिवाइड करून घेतलं आहे पीठ. आणि हे पीठ आहे ना आपल्याला थोडंसं मैदा किंवा मैदा लावून घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठसुद्धा लावू शकता. तर इथं मी मैदा घेतला आहे. आणि आपलं आता हे बघा मक्याचं पीठ असल्यामुळे आहे ना याला चिकटपणा कमी असतो आणि त्याच्यामुळे ना याला चिरा जातात. आता हे पीठ आहे ना मी चांगलं लाटून घेणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं की अगदीच याला चिकटपणा कमी आहे तर तुम्ही मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे यामध्ये थोडासा मैदासुद्धा ॲड करू शकता. पण हा स्नॅक्स आहे ना अगदी जास्त वेळ असाच खुसखुशीत राहतो, अजिबात नरम पडत नाही. पावसाळ्यातसुद्धा खायला जर म्हणाल ना अगदी चटपटीत असा हा स्नॅक्स लागतो. आपण बाहेरचे पुड्या आणतो आणि घरामध्ये खातो, त्यापेक्षा आहे ना पावसाळ्यामध्ये अगदी घरामध्येच करता येईल इतका सोपा प्रकार आहे हा. आता ह्याचे ना मी स्क्वेअरमध्ये कापून घेतलेत आणि याच्या आहे ना आपल्याला लांब लांब अशा पट्ट्या काढून घ्यायच्यात. तर आपल्याला याचे आहे ना त्रिकोण काढून घ्यायचेत. आणि मी काय केलं इथं पिझ्झा कटरने याचे त्रिकोण काढून घेणार आहे. बघायला सुद्धा खूप छान वाटतं आणि खायला सुद्धा अगदी चटपटीत लागतात म्हणून. आणि मुलांना थोडंसं बघा वेगळं करून दिलं ना तर खूप छान खातात सुद्धा, अजिबात वाया जाऊन देत नाहीत त्यांच्या आवडीचा प्रकार असला तर. तर याचे ना मी छान असे त्रिकोण कापून घेणार आहे. आणि जर तुम्हाला त्रिकोण कापायचे नसतील ना तर तुम्ही आहे ना छोटीशी आपली वाटी असते ना त्यांनी ना याच्या पुऱ्यासुद्धा काढू शकता किंवा आपला किंवा ना कुकीज कटर असतात ना त्यांनी आहे ना खूप पाहिजे तो आकार तुम्ही याला देऊ शकता, स्क्वेअरमध्ये देऊ शकता किंवा वर्तुळसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मी आहे ना बघा याचे चांगले व्यवस्थित असे त्रिकोण कापून घेणार आहे. आता याला मिनी समोसा का म्हणतात, यामध्ये बघा कुठलंही स्टफिंग नाहीये तरीसुद्धा आहे ना हा समोसा चटपटीत लागतो. आता इथं सगळे मी आहे ना एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आणि हे समोसे बघा करत असताना एकदम करून ठेवायचे नाहीत, त्याच्यामुळे काय नाहीतर काय होतं मक्याचं पीठ आहे आणि त्याला आहे ना चिरा पडतात जर जास्त वेळ करून ठेवलं तर. एक बॅच केली ना की तेवढीच तळून घ्यायची आणि परत दुसरी बॅच करायची. आणि ही तर बघा गरम तेल करायला ठेवलं होतं मी आणि तेलसुद्धा ना अगदी कडकडीत गरम नाही करायचं, नाहीतर काय होतं तेलामध्ये ना व्यवस्थित भाजले जाणार नाहीत. आणि बघा तेल व्यवस्थित गरम असल्यामुळे ना मक्याचं पीठ असून सुद्धा आहे ना तेलामध्ये अजिबात असं फिसकटलेलं नाहीये. आणि बघू शकताय तेलावर टाकले ना की मस्त टमटमीत असे फुगून वरती येत आहेत आणि असेच फुगलेले पाहिजेत. आपण बाहेर बघा मुलं काय करतात, नाचो एक स्नॅक्सचाच प्रकार आहे, पॅकेटमधून आणतात आणि घरी खातात. मग त्यांना जर असा जर तुम्ही आहे ना घरच्या घरी असा जर अगदी झटपट होणारा नाश्ता करून दिला ना, आणि हा नाश्ता आहे ना अगदी मोकळ्या वेळेत सुद्धा खाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकता, कसाही खावा.
चव अगदी भन्नाट लागते. किंवा मुलांना आहे ना आता डबल सुट्टी असते, त्याच्यामुळे आहे ना त्या सुट्टीला सुद्धा हा छोटासा खाऊ तुम्ही मुलांना देऊ शकता. मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. आणि हा नॅचोचा जो प्रकार आहे ना तो माझ्या इथं आठवड्यातनं एकदा तरी केला जातो. एखादा डबा आपण ठेवला ना भरून तर मुलांना आहे ना पाहिजे त्यावेळेस अगदी पटकन खायला येतं. आणि हे बघा, हे चांगलं आहे ना अगदी हाय हीटवर आहे ना मी भाजून घेतलेलं नाही आहे आणि लो हीटवर सुद्धा भाजून घेतलेलं नाही आहे. मीडियम टू हाय हीटवर आहे ना चांगलं उलट पलट करून भाजून घेतले. आणि बघू शकता एकसारखा याला रंग आलेला आहे. असाच एकसारखा रंगावर आपल्याला सगळे भाजून घ्यायचे. जितके खमंग भाजले जातात ना तितकीच याला चव खूप छान लागते. आणि यामध्ये ना असं जरी आहे ना आपण तुम्ही चाट मसाला किंवा दुसरा कुठलाही मसाला नाही घातला आणि असंच जरी खायला दिलं ना तरी खूप छान लागतं. कारण यामध्ये ना आपण चीज क्यूब्स घातलेले आहेत, त्याने आहे ना चव याची खूप छान लागते. आता मी इथं चीज घातलेलं आहे. तुम्ही चीज जर मुलांना देत नसाल, नाही घातलं ना तरी हरकत नाही आहे, असं सुद्धा करू शकता, असं सुद्धा खूप छान होतं. आता ही बॅच तळून झाली आणि पुढची बॅच सुद्धा अशीच तळून घेते. आणि पुढची बॅच सुद्धा आहे ना अगदी पटकन तळून घेते. आणि बघू शकता अगदी झटकीपट तळून होतात, अजिबात वेळ लागत नाही. आता मी काय करणार आहे, याला थोडासा चटपटीत फ्लेवर देणार आहे. तुम्ही कोणताही फ्लेवर देऊ शकता. बाहेर बघा मॅगी मसाल्याची पॅकेट मिळतं, ते सुद्धा त्याचा सुद्धा फ्लेवर देऊ शकता. पण मी काय केलं इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि थोडंसं तिखटाचं लाल तिखट घेतलेले. इथं चाट मसाला 1 चमचा घेतलाय आणि 2 चमचे पिठी साखर घेतली. आणि हे सगळे ना आपल्याला ह्या नॅचोला लावून घेतात. मला याचं नाव माहिती नाहीये, तुम्हाला जर याचं नाव माहिती असेल ना तर मला कमेंट करून कळवा. आणि आमच्या इथं गावाकडं तरी कसं आहे, थोडेसे बाहेरचे प्रकार कमीच मिळतात, कमीच खातात मुलं. घरामध्येच केले ना तर ते आवडीनं खातात. आणि हा प्रकार आहे ना तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल तर तिथं सुद्धा जाऊन मला तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया.